तर तिकडे विरारच्या नवापूरमध्ये सुद्धा जमावाच्या हल्ल्यात shivsena नेत्याच्या मुलाचा मृत्यू झालाय. रिक्षा चालकानं मारहाण केली आणि यामध्ये हृदयविकाराचा झटका आल्यानं मिलिंद मोरे यांचा मृत्यू झालाय. मिलिंद मोरे हे ठाण्याचे शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख असणाऱ्या रघुनाथ मोरे यांचे पुत्र आहेत. रविवारी विरारच्या नवापूर इथे एका रिसॉर्ट समोर ही घटना घडली. रिसॉर्ट समोर रिक्षानं मोरे यांच्या पुतण्याला धडक दिली, ज्याच्यामुळे वाद झाला आणि त्यामधून मारहाण झाली आणि मिलिंद मोरे यांचा मृत्यू झाला. अर्नाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. जमावाकडून मारहाण करण्यात आली आणि याच्यामध्ये हृदयविकाराचा झटका आल्यामुळे मिलिंद मोरे यांचा मृत्यू झाला. शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख आहेत, त्यांचा हा मुलगा आहे. प्रतिनिधी विपुल पाटील यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. विपुल, या सगळ्या प्रकरणात आता पुढचे नेमके काय अपडेट्स आहेत?
नक्कीच जो नितीन मोरे आहे त्याचे कुटुंब हे संपूर्ण सहलीसाठी या ठिकाणी आले होते आणि या दरम्यान त्यांची गाडी जी होती ती रिव्हर्ससाठी घेत असताना मागे उभी असलेल्या रिक्षाला जोरदार टक्कर लागल्याने यामध्ये दोन्ही गटांमध्ये तुफान हाणामारी झाली आणि हे संपूर्ण प्रकार पाहून जो मोरे आहे त्याला हृदयविकाराचा झटका येऊन त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे.
जी.
मात्र आता अर्नाळा पोलिसांनी 10 ते 15 लोकांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील जे लोक आरोपींचा शोध सुरू केला आहे.
अगदी विपुल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.